गेल्या 4-5 दिवसात पावसाने महाराष्ट्रात विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात थैमान घातले आहे. पुणे, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात जोरदार पाऊस चालू आहे. मागील 5 वर्षात 2 वेळा महापुराला सामोरे गेलेल्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात यंदाही पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून धोका पातळीपेक्षा 4.5 फूट उंचीवरून ती सध्या वाहत आहे. पंचगंगा नदीचे पाणी पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या सेवा मार्गावर आले आहे. यामुळे कोल्हापूर सांगली महामार्गावरील दुकाने पाण्यात बुडाली आहेत. पाणी पातळी वाढल्यास हा महामार्ग कोणत्याही क्षणी पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. कोल्हापुरातील पुराची तीव्रता अलमट्टी धरणातील विसर्गावर अवलंबून असते. अलमट्टी धरणाचा जेवढा विसर्ग वाढेल तेवढी कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर परिस्थिती कमी होईल. सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना 2005, 2019 आणि 2021 या साली महापुराने थैमान घातले. या सगळ्याला कारणीभूत अलमट्टी धरणाला मानले जाते. पण नेमके हे धरण कुठे आहे, काय आहे त्यामागचा इतिहास, चला पाहूया. त्या अगोदर व्हिडिओला आताच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अलमट्टी धरण हे कर्नाटक राज्यातील कृष्णा नदीवर बांधलेले धरण आहे. या धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता 123 TMC एवढी आहे. हे धरण लाल बहादूर शास्त्री म्हणूनही ओळखले जाते. या धरणाचे बांधकाम इसवी सन 1963 मध्ये सुरू होऊन ते 2005 मध्ये पूर्ण झाले. प्रकल्पाच्या सुरुवातीच्या टप्प्यात अंदाजे खर्च 1470 कोटी इतका अपेक्षित होता, परंतु प्रकल्पाचे व्यवस्थापन कर्नाटक पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेड KPCL कडे हस्तांतरित केल्यानंतर अंदाजे खर्च 50% कमी होऊन 674 कोटी झाला. हे धरण विजयपुरा आणि बागलकोट जिल्ह्याच्या काठावर आहे. भौगोलिकदृष्ट्या ते विजयपुरा जिल्ह्यात आहे, परंतु जलाशय भरल्यामुळे बागलकोट जिल्ह्याचा मोठा भाग देखील पाण्याखाली गेला आहे. या धरणावर लाल बहादूर शास्त्री सागर असा नावाचा जगातील सर्वात लांब धातूचा फलक तयार करून बसवला आहे. अलमट्टी धरणाच्या उजव्या बाजूला 290 मेगावॅटची वीज केंद्र आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.